नमस्कार, सुर्वे वर्गात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. <clears throat> आजच्या माझ्या या तासाला आपण शिकणार आहोत पदावली. पदावली या शब्दाचा तसा शब्दाचा अर्थ घेतला तर पद म्हणजे संख्या आणि आवली म्हणजे आपण त्याची फोड केली, पद अधिक आवली, पद म्हणजे संख्या आणि आवली म्हणजे मालिका, रांग, संख्यांची मालिका. म्हणजे अनेक संख्या त्याच्यामध्ये दिलेल्या असतात. अनेक संख्या म्हणजे काय, तर त्या बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशा अनेक क्रियांसहित त्या संख्या दिलेल्या असतात. अशी ती पदावली आपल्याला आज शिकायची आहे आणि ती कशी सोडवायची सोप्या पद्धतीने ती तुम्हाला मी आज शिकवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. बरं, आज आपण शिकणार आहोत कंचेभागुबेव. कंचेभागुबेव याचा अर्थ तर तुम्हाला मी सांगणारच आहे. ह्यालाच इंग्लिशमध्ये बॉडमास असंही म्हणतात. हे एकत्र वेगवेगळे अक्षर आहेत, एकत्र ह्याचा उच्चार बॉडमास असं करतात. ओके, आता हे कंचेभागुबेव हे ते बाजूला मी लिहून ठेवलेलं आहे. BODMAS, B for bracket, bracket म्हणजे कंस, आपण जे गणितामधले जे कंस काढतो ते. म्हणजे हा ऑफ, ऑफ म्हणजे ऑफचा अर्थ काय होतो, चे. म्हणजे ह्या ऑफमध्ये काय काय येतं, घन, वर्ग, म्हणजे ह्या ज्या क्रिया दिलेल्या असतात त्या सोडवायच्या. त्याच्यानंतर डिव्हिजन म्हणजे भागाकार, मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार, ॲडिशन बेरीज आणि सबस्ट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. आता <clears throat> हे एवढं सगळं का लिहून दाखवलं आहे, तर ह्या गणितातल्या मूलभूत क्रिया आहेत आणि हा जो क्रम दिलेला आहे त्या क्रमानेच त्या सोडवायच्या असतात आणि म्हणूनच त्याला म्हणतात कंचेभागुबेव. हे जी एक शब्दांची जी एक मालिका जी आहे ती पाठच करून ठेवायची, कंचेभागुबेव. किंवा इंग्लिशमध्ये सोपी वाटत असेल तर BODMAS, BODMAS, ह्या क्रमाने पदावली आपल्याला सोडवायची असते. तर पाहूया आपण <clears throat> पहिलं त्यांनी काय सांगितलेलं आहे, कंस. आता कंस म्हणजे एकच नसतो, कंसाचे चार प्रकार असतात. आता कंसाचे चार प्रकार कोणते कोणते, पहिला म्हणजे ह्याला रेगी कंस म्हणतात. दोन संख्यांच्या वर असा दिलेला असतो म्हणून त्याला रेग अशी, ही एक रेग आहे म्हणून त्याला काय म्हणतात, रेगी कंस. दुसरा कंस कोणता, रेगीनंतर हा ह्याला साधा कंस म्हणतात.
त्याच्यानंतर हा जो आपण काढतो महिरपी, महिरपी कंस म्हणजे हा, ह्याला महिरपी कंस म्हणतात. आलं का लक्षात? म्हणजे इकडे हे सहा सारखे जरा कोणाला काढता येत नसेल तर हा झाला महिरपी. आणि तिसरा हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा आणि चौथा म्हणजे चौकटी कंस. इथेच दाखवते म्हणजे तुम्हाला हे चारही क्रम लक्षात राहतील. म्हणजे ज्यावेळी चारही कंस जर एकाच पदावलीमध्ये दिलेले असतील तर ते ह्या क्रमानेच सोडवायचे. सर्वात लहान रेगी कंस, त्याच्यानंतर हा साधा कंस म्हणतात, गोल कंस म्हणतात, त्याच्यानंतर हा तिसरा महिरपी आणि चौथा चौकटी, हा सगळ्यात मोठा कंस झाला. आणि लक्षात, कंसाचे प्रकार तुम्हाला मी सांगितले. त्याच्यानंतर एकाच वेळी चार चार कंस घालत नाही, पण कधी कधी दोन कंस, चौकटी कंस, महिरपी कंस आणि साधा कंस दिलेले असतात मोठ्या पदावलीमध्ये. त्याच्यानंतर ऑफ म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ह्याच्यामध्ये काय, तुम्हाला जर त्या पदावलीमध्ये तुम्हाला वर्ग पण दिलेला असेल किंवा घन काढायला सांगितलेलं असेल तर तो पहिला सोडवायचा, म्हणजे पहिला कंस सोडवायचा, त्याच्यानंतर हे जे ऑफ म्हणजे चेम ते सोडवायचं, घन वर्ग वगैरे. त्याच्यानंतर कोणती क्रिया करायची, त्या पदावलीतली भागाकाराची क्रिया करायची, नंतर भागाकारानंतर गुणाकार करायचा, नंतर बेरीज करायची, नंतर वजाबाकी. भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी, भा गु बे व. ओके, आलं लक्षात? आता आपल्याला हे जे आहे हा शब्दप्रयोग हा तर तुम्हाला समजला. आता आपण ह्याच्यावर क्रिया करायला सुरुवात करूया. बरं, आधी घेताना मी साधी गणितं घेते, कारण एकदम पहिलीच कठीण घेतली तर ती डोक्याच्या बाहेर जाते, म्हणून मी आधी साधीशी सिंपल सोपी सोपी गणितं घेते. पाहूया. तर ह्याच्यामध्ये पहिलं गणित घेतलं समजा मी, आता दोन क्रिया घेते वेगवेगळ्या एकाच पदावलीमध्ये. पदावली म्हणजे मी तुम्हाला मगाशीच सांगितलं संख्यांची मालिका, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्रिया, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या सगळ्या क्रिया त्याच्यामध्ये असतात. आता समजा मी एक गणित घेतलं 16, 16 अधिक 6 वजा 2, काही गणित घेतलं, ह्याच्यामध्ये ह्या दोनच क्रिया आहेत, बेरीज आहे आणि वजाबाकी आहे. आणि समजा ह्याला मी हा रेगी कंस दिलाय, ही जी संख्या आहे हिला रेगी कंस दिला आहे मी, आणि हे 16 अधिक आहेत. आता आपल्या नियमाप्रमाणे पहिली बेरीज सोडवायची, मग वजाबाकी. आलं लक्षात? पण जर रेगी कंस आहे तर पहिला कंसच सोडवायचा, म्हणजे हे 16 जसेच्या तसे खाली उतरवून घ्यायचे, बाजूचं बेरजेचं चिन्ह पण खाली घ्यायचं आणि 6तून 2 वजा करायचे. किती राहिले? 6तून 2 गेले, राहिले 4. आता दोघांची काय करायची? बेरीज करायची. किती उत्तर आलं? 20. 16 आणि 4 20 हे उत्तर. म्हणजे ह्या पद्धतीने जे त्या मूलभूत क्रिया आहे त्याप्रमाणे त्यांनी दिलेलं जे आहे त्याच्याप्रमाणेच सोडवायचं. दुसरं गणित आहे, समजा मी घेतलं 8 गुणिले 8 वजा वजा 4 घेतले. ओके, तर आता इथे गुणाकाराची एक क्रिया आहे, वजाबाकीची क्रिया आहे. आपल्या नियमाप्रमाणे जर गुणाकार पण आहे आणि वजाबाकी पण आहे तर पहिलं आपण काय करणार, गुणाकार, नंतर काय करणार, वजाबाकी. म्हणजे ही क्रिया पहिली करणार. आलं का लक्षात? जरी समजा गणित असंच्या ऐवजी म्हणजे 8 वजा 4 गुणिले 8 असं जरी असतं तरी पहिला काय करायला लागलं असतं आपल्याला, म्हणजे आता इथे पहिला आहे म्हणून मी आठी आठी 64 करणार, 64 वजा 4 उत्तर किती आलं, 60. आलं लक्षात? आठी आठी 64 केले आणि नंतर हे वजा 4 खाली उतरवले, 64 मधून 4 गेले, राहिले 60. आता जर गणित समजा असं दिलं असतं 8 वजा 4 गुणिले 8, पहिलं मला काय करायला पाहिजे, मी 8तून 4 घालवणार नाही, 8तून 4 घालवले तर 4 4 8 32 असं उत्तर येईल. तर पहिलं मला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. काय गुणाकार येणार माझा, 8 चौक 32. आलं लक्षात? वजाबाकी तशीच ठेवायची 8. आता 8तून 32 आपल्याला घालवायचे आहे. 8तून 32 म्हणजे 32 मधून 8 घालवणार आपण आणि मोठ्या संख्येचं चिन्ह देणार. आलं लक्षात? 32 मधून 8 गेले किती राहिले, 24. आलं लक्षात? पण इथे काय आहे, 8 ही लहान संख्या आहे, लहान संख्येतून मोठी संख्या म्हणजे हे ऋण आहे म्हणून चिन्ह कोणतं येणार, ऋणचं. कळलं का मी काय केलं, 8तून 32 म्हणजेच 32 मधून 8 घालवले. हे 8 ही संख्या धन आहे, धन चिन्ह सुरुवातीला असेल तर ते लिहून दाखवत नाही, म्हणजे धन 8 ऋण 32 मधून गेले, उत्तर आलं 24, मोठ्या संख्येचं चिन्ह. आलं लक्षात? हे उत्तर बरोबर आहे. आता थोडं थोडं आपण थोडंसं वेगळं गणित घेते मी. आलं लक्षात? आता वेगळं म्हणजे कसं, कंसाचं घेते. हां, गणित आहे 8, कंस टाकला मी, 4 वजा 2, 8. आता इथे कंसाच्या मध्ये कोणतं चिन्ह टाकलेलं नाहीये बघा. हा 8 कंसामध्ये 4 वजा 2 कंस पूर्ण. आता नियमाप्रमाणे पहिला आपल्याला काय करायचं आहे, कंस सोडवून घ्यायचा आहे. हे 8 तसेच खाली लिहायचे, कंस सोडवून घ्यायचा आहे, 4तून 2 गेले, राहिले 2. आता तुम्ही म्हणाल इथे चिन्ह कोणतंच नाही, करायचं काय, 8 आणि कंसामध्ये दिले 2, तर कंसाचा अर्थ नेहमी गुणिले असाच असतो, लक्षात ठेवायचं. चिन्ह कोणतंही दिलेलं नसते, पण हा जो कंस आहे त्याचा अर्थ गुणिले 2, 8 2 2, उत्तर किती आलं, 16. आहे ना सोपं? फक्त आपल्याला नियम माहिती पाहिजे. नियम माहिती असले की गणित एकदम सोपा आणि आवडता विषय होतो. गणितात तसं काही पाठांतर करायचं नसते, बाकीचे जे विषय पाठांतराचे असतात तसं गणितामध्ये तसं पाठांतर करायचं नसतं. फक्त एकदा माहिती झालं की गणित अत्यंत सोपा आणि आवडीचा विषय होतो. आता पुढचं गणित घेते मी.
7 अधिक 5 भागिले 2 असं गणित घेतलं. 7 अधिक 5 भागिले 2. आता ह्या 7 अधिक 5 समजा वरती रेगी कंस दिलाय, वरती रेगी कंस दिलाय आणि तुम्ही म्हणाल इथे भागाकार आहे, तर पहिलं मी भागाकार करणार नाही, पहिलं भागाकार नाही, पहिलं आपल्याला काय करायचं आहे, कंस सोडवून घ्यायचा आहे. मग 7 अधिक 5 किती झाले? 12. हा रेगी कंस आहे ना डोक्यावर दिलेला, तो सोडवून घेतला मी. 7 5 12 भागिले 2, 12ने भाग लावला ना 2ने, तर उत्तर किती आलं? 6. आहे ना सोपं, कठीण काही नाही आहे, फक्त त्यांच्या क्रमाने जायचं. तो क्रम आपल्याला कळला की आपल्याला गणित एकदम सोपी जातात. आता हे गणित घेते, 14 अधिक 16 भागिले 6. 14 अधिक 16 भागिले किती दिले? 6. आता आपला नियम काय सांगतोय, भागाकार पहिला करायचा आहे आणि बेरीज आहे ती नंतर करायची आहे, म्हणजे आपल्याला पहिली ही क्रिया करून घ्यायची आहे. आता 16ला 6ने भाग जातो का रे? नाही जात. 16ला 6ने भाग जात नाही. मग आपल्याला काय करायचं आहे, इथे जो काही भागाकार येईल तसा लावून घ्यायचा. साई साई दुने 12, किती उत्तर आलं? साई दुने 12. आता 12 म्हणजे उरले किती? 4 उरले. बाहेरून घ्यायचा 0, बाहेरून 0 घेतला की इथे आलं दशांश चिन्ह, 40 झाले. साई चोक साई साई 36, हा परत भाग लागतच राहतो, म्हणजे भाग पूर्ण होत नाही. म्हणजे 6 आहे, 16 आहे, तुम्हाला मी करून दाखवते तोंडी करण्यापेक्षा. साई दुने 12, उरले 4, उरले 4, उरले 4ला भाग जात नाही, आपल्याला पूर्ण भाग लावायचा आहे कारण आपल्याला उत्तर हवं आहे. बाहेरून 0 घेतला की इथे दशांश चिन्ह द्यायचं. आता काय भाग लावणार आपण? साई साई 36, 4 सारखेच उरत राहणार आहे, हा भाग संपणारच नाही. ज्यावेळी भाग संपतच नाही तोच तो तीच बाकी परत उरत राहते, त्यावेळी 2 स्थळापर्यंत भाग लावायचा आणि मग सोडून द्यायचं. आलं लक्षात? उत्तर आले 2.66. आता हे पुढचे अधिक आणि 14 हे घ्यायचे आणि आपल्याला काय करायचं आहे, उत्तर काढायचं आहे. 14 आणि 2 किती झाले? 16, आणि हे दशांश चिन्ह 6 6 तसेच लिहायचे, कारण ही पूर्ण संख्या आहे ना आणि ही अपूर्ण आहे, त्यामुळे ही ते अपूर्णांक नाहीच आहे, त्यामुळे त्यांची बेरीज होणार नाही. हे 0.66 तसेच घ्यायचे आणि हे 14 आणि 2 दोन्ही पूर्णांक आहे, त्यांची बेरीज करायची. हे झालं उत्तर.
तुम्हाला ह्याच्यामध्ये मी दशांश अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी आणि भागाकार सुद्धा तुम्हाला आता दाखवलेला आहे. पुढचं गणित आता थोडंसं आपण कठीणकडे जाऊया. 12 वजा 12 गणित आहे, 12 वजा 12 भागिले 6 आणि पुढे आहे गुणिले 2. आता ह्याच्यामध्ये मी तीन क्रिया घेतल्यात, वजाबाकी आहे, भागाकार आहे आणि गुणाकार आहे. 12 वजा 12 भागिले 6 गुणिले 2 असं गणित घेतलेलं आहे. बरं, आता हे जे गणित घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तीन क्रिया आहे. आपल्या नियमाप्रमाणे पहिला आपण भागाकार करायचं, नाही तर तुम्ही 12 वजा 12 करून इथे 0 लिहाल तर उत्तर सगळं चुकून जाणार, वेगळं उत्तर येणार. आलं लक्षात? आपल्या नियमाप्रमाणे आपल्याला पहिली ही क्रिया करायची आहे, म्हणजे मग उरलेल्या संख्या तशाच खाली घ्यायच्या. हे 12 लिहायचे तसेच, वजाबाकीचं पण चिन्ह तसंच खाली उतरवून घ्यायचं. 12ला 6ने भाग लावायचं, उत्तर किती येते? 2. साई दुने 12. आता उरलेली ही संख्या आहे ही सुद्धा तशीच लिहायची, त्यांना काही करायचं नाही आणि विसरायचं सुद्धा नाही त्या खाली घ्यायला. हे 12 वजा मी घेतले, ह्या दोघांना मी भाग लावून 2 घेतले आणि इथे गुणिले 2 तसेच लिहिले. आता आपल्याला काय करायचं आहे? गुणाकार करून घ्यायचं आहे. भागाकार झाला, आता काय करायचं आहे? गुणाकार. मग ही जी उरलेली संख्या आहे ती पहिली खाली घ्यायची, 12 वजा, यांचा गुणाकार काय येणार? बे दुने 4. आता आपलं उत्तर येणार 12तून 4 गेले, राहिले 8. हे आपलं उत्तर. समजलं असेल किंवा काही असेल तुमच्या शंका तर कमेंटमध्ये नक्की कळवा, मी तुमच्या शंका निरसन करायचा प्रयत्न करेन. पुढचं गणित आहे 16. तुम्हाला मी जास्तीत जास्त गणितांचा सराव देते आहे, जास्तीत जास्त वेगवेगळी प्रकारची उदाहरणं घेते, म्हणजे तुम्हाला ती कळायला पाहिजे. 16 गुणिले 4 ब्रॅकेट आहे, त्याच्यानंतर भागिले 8 अधिक 3 बरोबर प्रश्नचिन्ह. बघा गणित काय आहे, कंसामध्ये 16 गुणिले 4 आहे, भागिले 8 आहे, अधिक 3 आहे. उत्तर तुम्हाला करायचं आहे, म्हणजे ही पदावली तुम्हाला सोडवायची आहे. आपल्या नियमाप्रमाणे आपण पहिलं काय करणार, कंस सोडवून घेणार. आता कंस सोडवायचं म्हणजे 16 आणि 4चा काय करायचं आपल्याला, गुणाकार करायचा आहे. 16 चौक 64. कंस आपण सोडवला, उरलेल्या सगळ्या क्रिया तशाच लिहून घ्यायच्या, एकही संख्या विसरायची नाही, चिन्हांमध्ये बदल करायचा नाही. भागिले 8 अधिक 3. आता 64ने 8ला काय करायचं आहे, 64ला 8ने भाग लावायचा आहे. आठी आठी 64 अधिक 3, म्हणजे ही भागाकाराची क्रिया केली. आता काय करायचं आपल्याला, बेरीज करायची. 8 आणि 3 किती आले, 11. हे उत्तर. म्हणजे एवढं मोठं गणित कठीण वाटते पण किती सोपं आहे. पहिलं आपण हे ब्रॅकेट म्हणजे कंस सोडवून घेतला, नंतर भागाकाराची क्रिया केली, नंतर ही जी बेरजेची जी काय असेल, बेरीज वजाबाकी जी काय दिलेलं असेल ते आपण सोडवून घ्यायचं आहे.
पुढे गणित आहे 9 गुणिले 3. त्याच टाईपचं गणित येथे अजून एक तुम्हाला दाखवते. 9 गुणिले 3, परत ब्रॅकेट घातलेलं आहे, भागिले 3 गुणिले 5, प्रश्नचिन्ह. 9 गुणिले 3 कंसाच्या बाहेर भागाकाराचं चिन्ह आहे आणि 3 गुणिले 5. आता पहिलं आपल्याला काय करायचं आहे, कंस सोडवून घ्यायचं आहे. कोणत्या पण क्रिया असू दे, कंस मागे असू दे, इथे कंस असता तर पहिला हा कंस सोडवून घ्यायला लागला असता. इथे पहिला कंस आहे, कंस सोडवून घ्यायचा. 9 त्रिक 27. उरलेल्या सगळ्या क्रिया काय आहेत त्या लिहून घ्यायच्या. 3 गुणिले 5. आपल्या नियमाप्रमाणे पहिला आपल्याला काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे. 27ला 3ने भागायचं आहे की काय भागाकार येणार, 3 नव्वे 27. आता गुणिले 5, दोघांचा गुणाकार 9 5 45. आलं ना, आहे ना सोपं एकदम. पुढचं गणित घेते, 7 गुणिले 7 कंस, कंसाच्या बाहेर भागाकाराचं चिन्ह आहे आणि इथे 7 गुणिले 7 बरोबर प्रश्नचिन्ह. तुम्हाला उत्तर काढायचं आहे. काय करायचं आहे आपल्याला, बघा सगळे 7 7च दिलेले आहेत मुद्दाम. आता साताने साताला काय करायचं आहे, गुणायचं आहे. साती साती 49. उरलेलं सगळं लिहून घ्यायचं, भागिले 7 गुणिले 7. आता करायचा पहिला भागाकार. 49ला 7ने भागलं तर उत्तर किती येणार, साती साती 49. आता पुढे किती आहेत परत, 7 साती साती 49. काय आलं उत्तर, 49. एवढे 4 वेळा 7 आहेत, गुणिले दोनदा गुणिले गुणिले आहे, म्हणजे ह्या 49ने आपण 49ला काय केलं इथे भागलं आहे, परंतु हे वेगळ्या पद्धतीने केल्यामुळे उत्तर परत काय आलं आपलं, 49च आलं. आता ह्याच्यामध्ये सगळ्या क्रिया घेते मी. 4 वजा 2, त्याच्यानंतर अधिक 2, 4 वजा 2 अधिक 2, त्याच्यानंतर गुणिले 8 भागिले 2 आणि पुढे कंस टाकला आहे 3 अधिक 1. आता ही पदावली आपल्याला सोडवायची आहे. 4 वजा 2 अधिक 2 गुणिले 8 भागिले 2 आणि कंसामध्ये 3 अधिक 1. ओके, आता ही जी पदावली दिलेली आहे ही पदावली आपल्याला आधी पटकन लगेच सोडवायला जायचं नाही, घाईघाईने. साधी साधी सोपी गणित आहे, म्हणजे लहान संख्या दिली आहे म्हणून घाई मारायची नाही. कधी कधी गणितामध्ये घाई आपल्याला काय करते, संकटात नेते आणि आपली गणितं चुकतात, म्हणजे येत असून सुद्धा. आणि ही जी अशा पदावल्या आहेत त्या सर्वांनाच परीक्षेला विचारल्या जातात, म्हणजे 8वी 9वी 10वीला तर आहेतच शाळेला. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा स्पर्धा परीक्षांना वेगवेगळ्या जाता नोकरीसाठी, त्या सर्वच स्पर्धा परीक्षांना, बँकेची असू दे, रेल्वेची असू दे, शिक्षक पात्रता परीक्षा, ग्रामसेवक, सर्व परीक्षांना पदावली ही विचारलीच जाते. आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या सगळ्या बेसिक क्रिया आहेत मूलभूत, त्या तर आपल्याला याव्याच लागतात आणि कोणतंही गणित ह्या बेसिक क्रियांशिवाय पूर्ण होत नाही, त्यामुळे त्या येणं अत्यंत आवश्यक आहे. बरं, ह्याच्यामध्ये वजाबाकी आहे, बेरीज आहे, गुणाकार आहे, भागाकार आहे, कंस आहे. याच्यामध्ये सगळीच घेतलेली आहे, सगळंच आपल्याला समजायला हवं म्हणून. आपल्या नियमाप्रमाणे आपल्याला पहिला कंस सोडवायचा आहे. जर कंस पहिला सोडवायचा आहे तर उरलेली सगळी पदं खाली उतरवून घ्यायची. आता उरलेली पदं 4 वजा 2 अधिक 2 गुणिले 8 भागिले 2 कंसात 3 अधिक 4 आणि कंसाचा अर्थ काय सांगितला मी, 4, 3 अधिक 1 4. कंस सोडवला आणि गुणिले लिहिली, कारण परत नुसते 4साठी कंस लिहायची गरज नाही. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, भागाकार पहिला करून घ्यायचा आहे, बाकीची उरलेली घ्यायची खाली. गुणिले 8. आता 8 आणि 2ला भाग लावला तर उत्तर किती आलं, बेचोक 8, इथे गुणिले 4. ओके, शांतपणे गणित करायचं आणि लक्ष देऊन करायचं. आता ह्या उरलेल्या क्रिया मी तशाच खाली घेते आहे. इथे गुणिलेचे चिन्ह आहे, इथे 4 चोक किती आले, 16, बरोबर. बघा मी सांगते पहिलं, आता हे ह्या याच्यामध्ये सगळ्याच इथे सांगितलेल्या क्रिया घेतलेल्या आहे. पहिला मी कंस सोडवलाय, त्याच्यानंतर भागाकार केलाय, त्याच्यानंतर आता गुणाकार केलेला आहे आणि परत दोनदा गुणाकार आला कारण कंस आहे ना त्यामुळे. मग आता ह्या गुणाकार आपण करून घेणार. बाकीच्या क्रिया 4 वजा 2 तसेच घेते मी, 16 दुने 32. आता पहिली बेरीज करायची, 32 आणि 2 किती झाले, हे 4 वजा 32 आणि 2 झाले 34. मग उत्तर किती आलं इथे, 34 मधून 4 गेले, म्हणजे आपल्या नियमाप्रमाणे 34 मधून 4 गेले राहिले किती, 30. मोठ्या संख्येचं चिन्ह, उत्तर किती आलं, ऋण 30. आता एक शेवटचं अजून गणित घेते, समजलं असेल तर नक्की लाईक करा. 16, आता हा कंस आहे, 16 गुणिले 2 कंस टाकलाय, त्याच्यानंतर भागिले 4, 4 अधिक 3 गुणिले 2 भागिले 2. बरं, हे गणित आहे, हा कंस आहे, हा भागाकार आहे, बेरीज आहे, गुणाकार आहे, भागाकार आहे. ओके, 16 गुणिले 2 भागिले 4 अधिक 3 गुणिले 2 भागिले 2. नियमाप्रमाणे आपण पहिला कंस सोडवून घ्यायचा. 16 दुने गुणाकार आहे, 16 दुने 32. बाकीच्या संख्या मी तशाच उतरवल्या, 4 अधिक 3 गुणिले 2 भागिले 2. 32ने 4ला भाग लावायचा आहे. कितीचा भाग लागणार, 8चा. 8 चौक 32 ना, म्हणून 8 अधिक 3 गुणिले 2 भागिले 2. आता काय करायचं आपल्याला, पहिला भागाकार. मग 8 अधिक 3 तसेच घ्यायचे, 2 आणि 2ला काय भाग गेला, इथे गुणाकाराचं चिन्ह आहे ते घ्यायचं.
बे एके बे. आता करायचा गुणाकार. अधिक 3 एके 3, 8 आणि 3 11. किती उत्तर आलं? 11. तुम्हाला माझा हा व्हिडिओ जो मी तुम्हाला शांतपणे आणि तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेमध्ये शिकवला आहे, आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.